एकदा तथागत गौतम बुद्धांना त्यांच्या शिष्याने विचारले की कर्म काय आहे? हे ऐकून गौतम बुद्ध हसले आणि त्यांनी उत्तर दिले की कर्माला समजण्यासाठी मी तुला एक कथा सांगतो. ही कथा ऐकल्यानंतर तुम्हा सर्वांना ते समजेल की कर्म काय आहे. गौतम बुद्धांनी कथा सांगायला सुरुवात केली. एका राज्यात एक राजा राज्य करत होता. एकदा तो आपल्या मंत्रीसोबत देशाचा दौरा करायला निघाला. भ्रमण करता करता राजा आणि मंत्री एका बाजारात पोहोचले. त्या बाजारात राजाचे लक्ष एका दुकानदाराकडे गेले. त्या दुकानदाराला बघताच राजाच्या मनात नकळत विचार आला की मी या दुकानदाराला उद्या फाशीची शिक्षा दिली तर? राजाने हे आपल्या मंत्र्याला सांगितले. मंत्री काही बोलायच्या आधीच राजा त्या दुकानदाराच्या दुकानासमोरून पुढे गेला होता आणि इतर गोष्टींबद्दल बोलू लागला. मंत्री खूप काळजीत पडला. त्याला समजत नव्हते की दुकानदाराचा काय दोष आहे. दुकानदाराशी काहीच न बोलता, काहीच विचार न करता महाराज असा निर्णय घेण्याबाबत काय विचार करत आहेत. राजा आणि मंत्रीचा दौरा झाल्यावर राजवाड्यात ते परत गेले. पण रात्रभर मंत्र्याला झोप लागत नाही. सकाळ उठल्यावर मंत्री सामान्य माणसाचे रूप घेऊन त्या दुकानदाराकडे गेला आणि त्या दुकानदाराला विचारले, तू काय विकतोस? दुकानदाराने उत्तर दिले, मी चंदनचे लाकूड विकतो. मग मंत्री दुकानदाराच्या आसपासच्या लोकांना दुकानदाराबद्दल विचारू लागतो. त्यांनी उत्तर दिले की दुकानदार कोणाशी जास्त बोलत नाही, नेहमी उदास असतो. मंत्रीला ही गोष्ट समजली. त्यानंतर मंत्री पुन्हा त्या दुकानदाराकडे गेला आणि दुकानदाराला विचारले की तू उदास का असतोस? दुकानदाराने सांगितले की मी दुःखी असतो, कारण लोक माझ्या दुकानात येतात, चंदनाचा वास घेतात आणि म्हणतात खूप सुंदर आहे, खूप छान वास येतो, पण खरेदी करत नाही, म्हणूनच मी उदास राहतो. मंत्रीलाही दुकानदाराचे बोलणे ऐकून वाईट वाटले. त्यांनी विचार केला, कोणी पण दुकानदार दुःखी होणारच जर त्याच्या दुकानचे कुठलेच सामान विकलेच गेले नाही, जेव्हा सामानामध्ये कोणतीच कमतरता नाही की हा दुकानदार त्याच्या दुःखाने इतका दुःखी राहतो. पण राजाला त्या दुकानदाराला फासावर का लटकवायचे आहे? म्हणजेच राजाच्या मनात जो विचार आला होता त्याचे उत्तर मंत्र्याला अजूनही मिळाले नव्हते. मंत्र्याने पुन्हा दुकानदाराला विचारले, भाऊ मग तू काय करणार जर तुझ्या दुकानातली सगळी चंदनाची लाकूड जशीच्या तशीच राहिली तर? दुकानदार रागाने बोलला, हो मला माहीत आहे, माझ्या सर्व चंदनाचे लाकूड जशीच्या तशीच राहतील आणि ते कोणी विकत घेणार नाही, आणि म्हणूनच मला वाटते की आपल्या देशाचा राजा लवकरात लवकर मरण पावला पाहिजे. मग मी त्या राजाच्या दरबारात त्या राजाच्या अंत्यसंस्कारासाठी माझ्या चंदनाचे लाकडे दिली असती, त्यामुळे मला काही पैसेही मिळू शकले असते आणि शिवाय आणि इतर लोकांनाही माझ्या चंदनाच्या लाकडाबद्दल माहिती मिळाली असती. मग कदाचित काही लोक माझ्या दुकानातून चंदन खरेदी करायला आले असते. दुकानदाराचे म्हणणे ऐकून मंत्र्याला सर्व काही समजले. पण मंत्री खूप चतुर आणि हुशार होता. त्याच्या मनात एक विचार आला. मंत्रीने त्या दुकानदाराकडून काही चंदनाचे लाकूड विकत घेतले. या खरेदीदाराकडून दुकानदाराला काही पैसेही मिळाले आणि तोही थोडा खुश झाला. मंत्री चंदनचे लाकूड घेऊन परत राजदरबारात आला.
राजदरबारात पोहोचल्यावर मंत्रीने त्या चंदनाचे लाकडे राजासमोर ठेवले आणि म्हणाला, हे राजन, जे चंदनाचे लाकडे त्याच दुकानदाराने तुम्हाला भेट म्हणून दिले आहे, ज्या दुकानदाराला तुम्ही फाशी देण्याचा विचार करत होता. राजाने त्या चंदनाच्या लाकडाचा वास घेतला आणि त्यांना त्या चंदनाच्या लाकडाचा सुगंध खूप आवडला आणि म्हणाले, या चंदनाचे लाकडे अतिशय खुशबूदार आहे. दुकानदाराकडून ही अनोखी भेट मिळाल्यावर राजाला खूप आनंद झाला आणि मंत्र्याला काही सोन्याची नाणी देऊन बोलले, जा आणि त्या दुकानदाराला हे सोन्याची नाणी बक्षीस म्हणून द्या आणि सांगा की आजपासून महालात जेव्हाही चंदनाच्या लाकडाची गरज पडली तेव्हा त्याच्या दुकानातूनच चंदनाचे लाकडे घेतले जातील. हे ऐकून मंत्री हसू लागला आणि विचार करू लागला की आता तर राजाच्या मनात त्या दुकानदाराला फाशी देण्याचा विचारही येऊ शकत नाही. मंत्री सोन्याची नाणी घेऊन दुकानदाराकडे परत निघाला. इकडे राजा या विचारात पडला, तो दुकानदार तर चांगला माणूस आहे. ज्यावेळी मी त्याच्याबद्दल हा विचार करत होतो की त्याला उद्या फाशीची शिक्षा देईन, मग कदाचित हा विचार त्याच्या मनात चालू असावा की राजन माझ्या दुकानासमोर पहिल्यांदाच आले आहे, मग मी त्यांना माझे सुंदर आणि सुवासिक चंदन का देऊ नये? आणि आज मला त्याने ती भेट पण दिली. कारण नसतानाच मी त्याला फाशी देण्याचा विचार करत होतो. इकडे मंत्री दुकानदारापर्यंत पोहोचला. मंत्र्याने राजाने दिलेली सोन्याची नाणी दुकानदाराला दिली आणि म्हणाला, जी चंदनाचे लाकडे मी काल विकत घेऊन गेलो होतो ती चंदनाची लाकडे राजाला खूप आवडली आणि तुझ्यासाठी बक्षीस म्हणून हे सोन्याचे नाणे पाठवले आहेत. हे ऐकून दुकानदाराला खूप आनंद झाला. त्याचवेळी मंत्रीने दुकानदाराला हे पण सांगितले की आजपासून राजदरबारात जेव्हा पण चंदनाच्या लाकडाची गरज पडली तर मग सगळे चंदनाचे लाकडे तुझ्या दुकानातूनच घेतली जातील. मंत्र्याचे हे बोलणे ऐकून दुकानदाराला खूप आनंद झाला. मंत्र्याने दुकानदाराला विचारले, का भाऊ, तू राजाबद्दल खूप वाईट विचार करायचा, पण बघ राजाला तुझी किती काळजी आहे. राजा किती चांगला आहे. राजा आपल्या प्रजेबद्दल कधीही चुकीचा विचार करत नाही. दुकानदाराला मंत्रीचे म्हणणे पटले आणि खूप दुःखी होऊन राजाविषयी त्याच्या वाईट विचारांवर पश्चाताप करू लागला. दुकानदार मंत्रीला बोलला, मी राजाबद्दल किती चुकीचा विचार केला. राजा खूप चांगले आहे. देव करून राजाला दीर्घायुष्य लाभो. हे ऐकून मंत्रीही खूप खुश झाला. त्यानंतर मंत्री तेथून राजदरबारात गेला आणि इथे तथागत गौतम बुद्धांनी या कथेचा शेवट केला. त्यांनी आपल्या शिष्यांना विचारले, आता तुम्हीच सांगा की कर्म काय आहे? कोणीतरी शिष्य म्हणाला, कर्म हे बोललेले शब्द आहे. कोणी शिष्य म्हणाला, कर्म वाणी आहे. तर कोणी बोलला की कर्म विचार आहे. तर कोणी बोलले की कर्म भावना आहे. आपल्या सर्व शिष्यांचे उत्तर ऐकल्यानंतर महात्मा गौतम बुद्ध म्हणाले की माणसाचे विचार हेच त्याचे कर्म आहे. जसे आपले विचार असतील तसेच आपले कर्म पण असतील आणि याच विचारांनी केलेले कर्म आपल्या सुखदुःखाला जबाबदार असतात. म्हणजे आपले विचारच चुकीचे असतील तर आपण केलेले कर्मही चुकीचेच असतील आणि त्याचा परिणामही चुकीचाच असेल.
ज्याचा परिणाम म्हणून आपण दुःखी राहू. जर आपण आपले विचार योग्य ठेवले तर आपले कर्म पण योग्य असेल. योग्य कर्म केले तर त्याचे फळ पण योग्यच मिळेल, ज्यामुळे आपल्या जीवनात आनंद येतो. मित्रांनो, आता आपण सोप्या भाषेत कर्म काय आहे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कर्माचा अर्थ आहे कार्य. या विश्वात, या जगात जे काही काम चालू आहे ते सगळे कर्म आहे. खरं तर कर्म हे क्रिया आणि प्रतिक्रियेच्या साध्या सरळ तत्वाचे पालन करते. आपण करत असलेली प्रत्येक कृती ही कर्म असते आणि मग क्रिया आणि प्रतिक्रियेच्या सिद्धांतानुसार प्रत्येक कृतीचा परिणाम पण असतो. जसे की काचेचा ग्लास फेकणे एक कर्म आहे आणि त्याचे फुटणे हा त्याचा परिणाम. अत्याधिक पाऊस होणे हे कर्म आहे आणि पूर येणे त्याचा परिणाम. खरं तर त्याचा परिणाम आपल्यासाठी चांगला असेल किंवा वाईट असेल हे आपण केलेल्या कार्यावर अवलंबून आहे. बऱ्याच लोकांना वाटत असते की कोणीतरी आकाशात बसले आहे जो निर्णय घेतो की कोणाला आयुष्यात सुख द्यायचे आहे आणि कोणाच्या आयुष्यात दुःख. खरे तर कर्म आणि त्यापासून मिळणारे परिणाम यावरच आपले सुखदुःख निर्धारित आहे. म्हणून आपल्या भारतीय परंपरेत असे म्हटले जाते की तुम्हीच तुमच्या नशिबाचे निर्माते आहात. खरं तर कर्माचं फळ हेच नशीब आहे आणि आता आपल्याला कोणती कर्म करायची पूर्णपणे आपल्या हातात असते. आणि जर कोणी चांगले कर्म करत जात असेल तर त्याचे नशीब पण चांगले होत जाते. जसे की दोन मुले असतील आणि त्यापैकी एक मूल आणि लहानपणापासूनच कोणतीही गोष्ट शिकण्याचा आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करत राहतो. तो नेहमी जे काही करायचा त्यात आपले सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करत असायचा. आणि दुसरा मुलगा काही नवीन शिकण्याचा प्रयत्न करत नाही आणि काही समजून घेण्याचा प्रयत्न पण करत नाही, तसेच कोणतेही काम मनापासून करत नाही. कालांतराने ते पहिले मूल आपल्या आयुष्यात खूप यशस्वी व्यक्ती बनतो, तर दुसरा मुलगा काही वर्षांनंतरही आपल्या जीवनात संघर्ष करत असतो. आता या पहिल्या मुलाकडे पाहून दुसरा मुलगा सहजपणे म्हणेल की त्याचे नशीब चांगले आहे, पण नाही, प्रत्यक्षात त्याचे कर्म चांगले होते, ज्याचा परिणाम म्हणून त्याचे नशीब आणखी चांगले होत गेले. आणि जर आपली इच्छा असल्यास आपण आपले कर्म बदलून तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता. साधी गोष्ट आहे, तुम्ही तुमचे कर्म बदलताच तुमचे नशीब देखील बदलू लागेल. आणि हे दोन्ही परिस्थितींमध्ये बरोबर आहे, चांगल्यासाठी पण वाईटसाठी पण. पण प्रत्यक्षात एक माणूस कसले कर्म करतो हे प्रामुख्याने त्याचे पालक, कुटुंब, समाज आणि आजूबाजूच्या परिसरावर अवलंबून असते. शिवाय अभिनेत्याचा मुलगा एक अभिनेता होण्याचा प्रयत्न करतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर. याचे कारण म्हणजे आपले शरीर आणि मन आपल्या सभोवतालची माहिती गोळा करत असते आणि आपण आपल्यातील माहिती आणि ज्ञानाच्या आधारावरच कार्य करतो आणि आपल्याला त्याच अनुसार परिणाम पण मिळतात. खरं तर आपण आपल्या कामातील नव्याण्णव टक्के काम नकळत करत राहतो, कारण आपले शरीर आणि मन मिळालेली माहिती लक्षात ठेवते आणि त्याची पुनरावृत्ती करत राहते. जसे आपण गाडी चालवायला शिकत होतो, मग आपण आपल्या पूर्ण जागरूकतेने प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवत होतो. स्टेअरिंग कुठे आहे, ब्रेक कुठे आहे. पण कालांतराने आपण आपले बोलणे सुरू असतानाही किंवा कोणत्याही गोष्टीचा विचार करत असताना अगदी सहज गाडी चालवत असतो, कारण आपल्यामध्ये कार चालवण्यासाठीचे प्रोग्रामिंग झालेले आहे. आणि आता आपण आपले सर्व काम अशाच प्रकारे पूर्ण करतो. कोणतीही जाणीव नसताना ते काम होत जाते, कारण आपले सर्व काम कसलीही जाणीव न ठेवता होत आहे. म्हणून आपल्याला वाटत असते की कोणीतरी आपल्याला चालवत आहे. खरं तर कोणी अदृश्य शक्ती. खरं तर आपले कर्मच आपली सवय बनली आहे. जर आपण आपले बरेच कामं जाणीवपूर्वक करू लागलो, मग कळेल की आपलं नशीब आपल्याच हातात आहे, कारण जागरूकतेमुळे आपल्या कर्मावर आपले पूर्ण नियंत्रण ठेवले जाते. जसे की वरील कथेत गौतम बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे की आपले विचारच आपले कर्म आहे आणि जागरूकतेच्या अवस्थेत आपल्याला आपल्या विचारांवर पूर्ण नियंत्रण होऊन जाते. आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवून आपण आपल्या कर्मावर नियंत्रण मिळवतो आणि जेव्हा आपले कर्म आपल्या मनाप्रमाणे होईल तेव्हा त्याचा परिणाम पण त्याच्या अनुसारच असेल. म्हणूनच गौतम बुद्धांनी मनाच्या नियंत्रणावर भर दिला आहे. जर कोणा व्यक्तीचे मनच शुद्ध झाले, मग त्याच्या मनात वाईट विचार येतीलच कसे आणि तो वाईट कर्म पण कसा करेल. त्यामुळे गौतम बुद्धांचे पूर्ण ज्ञान मनाच्या शुद्धीवरच जोर देते.